नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे राजकीय क्षेत्रातली. शासनाच्या वतीने पथ विक्रेता समितीची नव्याने नेमणूक केली असल्याने या समितीचे सदस्यपदाची निवडणूक दिनांक 19 डिसेंबर रोजी कंधार नगर परिषद कार्यालयात पार पडली. या निवडणुकीत सेवा जनशक्ती पार्टीच्या एकता पॅनलचा दणदणीत विजय मिळाला असून 6 पैकी 6 जागेवर या पॅनलचे उमेदवार विजयी झाले आहेत. या निवडणुकीत एकूण 8 जागा होत्या. त्यात ST प्रवर्गातील व दिव्यांग महिला प्रवर्गातील उमेदवार नसल्याने या 2 जागा रिक्त ठेवण्यात आल्या आहेत. तर 6 जागेपैकी 3 जागा या बिनविरोध निघाल्या असल्याने 3 जागेवर मतदान झाले. यातील तिन्ही उमेदवार भरघोस मताने विजय झाले असल्याने आज कंधार शहरात रॅली काढून आनंद उत्सव साजरा करण्यात आला.
कंधार पतविक्रेता समिती निवडणूक नुकतीच नगरपालिकेच्या वतीने घेण्यात आली. 19 डिसेंबर रोजी 6 जागेंसाठी मतदान घेण्यात आले. यात अल्पसंख्याक गट 1, सर्वसाधारण गट 3, OBC गट राखीव 1, अनुसूचित जाती पुरुष राखीव 1 अशा 6 जागा होत्या. यातील 3 जागेंवर विरोधी पॅनलचे फॉर्म चुकल्यामुळे सुमन घनश्याम शिंगार पुतळे, सय्यद मोसीन सय्यद मोईन, श्रीहरी राजा ढवळे या 3 जागेंवर सेवा जनशक्ती पार्टीचे उमेदवार बिनविरोध निघाले. दिनांक 19 डिसेंबर रोजी सकाळी 11 ते 3 या वेळेत तहसीलदार तथा प्रशासक रामेश्वर गोरे निवडणूक अधिकारी यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषद कार्यालयात मतदान पार पडले.
मी रामेश्वर गोरे, मुख्याधिकारी कंधार तथा तहसीलदार कंधार. आज रोजी नगर पथविक्रेता समितीची या ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडलेली आहे. याच्यामध्ये 3 उमेदवारांची आज रोजी मतदानाद्वारे निवड झालेली आहे. त्याच्यामध्ये सर्वसाधारणचे 2 जागा होत्या, ज्याच्यामध्ये की 5 उमेदवार या ठिकाणी उभे होते. त्यापैकी 2 हायेस्ट मतं ज्यांना मिळालेले आहेत असे 2 सदस्य या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. त्याचप्रमाणे अल्पसंख्याक प्रवर्गासाठी 1 जागा होती आणि 3 उमेदवार उभे होते. या 3 पैकी ज्याला हायेस्ट मतं पडलेले आहेत असे या ठिकाणी अल्पसंख्याक प्रवर्गामधून निवडून दिलेले आहेत. एकंदरीत नगर पथविक्रेता निवडणूक 2024 नगर परिषद कंधार अंतर्गत 8 जागा या ठिकाणी भरणं अपेक्षित होतं. यामध्ये 2 जागेवर एकही उमेदवार न भेटल्यामुळे त्या रिक्त राहिलेल्या आहेत. 3 जागेवर बिनविरोध निवडणूक झालेली आहे आणि आज रोजी 3 जागेंची मतमोजणी होऊन 3 विजयी उमेदवार या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहेत. एकंदरीत नगर पथविक्रेता निवडणूक कंधार 2024 अंतर्गत 8 जागांपैकी 3 निवडून आलेले आहेत, 3 बिनविरोध आलेले आहेत आणि 2 रिक्त राहिलेले आहेत. अशा पद्धतीने ही निवडणुकीची प्रक्रिया आज दिनांक 20 डिसेंबर रोजी पूर्ण झालेली आहे.
यात एकूण 204 मतदारांपैकी 163 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. 3 जागेंसाठी झालेल्या निवडणुकीत अल्पसंख्याक गटातून शेख मखदूम नजमुद्दीन 111 मते पडली. शेख अकबर पटवेधर यांना 105, शेख सोहेल मखदूम यांना 109 मते पडली. यामध्ये तिन्ही उमेदवार भरघोस मतांनी विजयी झाले. पथविक्रेता मतदारांनी एकजूट दाखवून एकाच पॅनलचे उमेदवार भरघोस मतांनी निवडून दिले.
आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक मनोहरराव धोंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली कंधार शहर पथ विक्रेता समिती सदस्यपदी 6 उमेदवार निवडणुकीसाठी उभे टाकले होते. पथ विक्रेता मतदारांनी, मायबाप मतदारांनी आमचे 6च्या 6 उमेदवार निवडून दिले, त्याबद्दल त्यांचे मी जाहीर आभार करतो आणि सर्व पत्रकार बांधवांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
पहिल्यांदा मी सर्व तमाम मतदार बांधवांचे अभिनंदन करतो आणि स्वागत करतो की त्यांनी आम्हाला एवढ्या भरघोस मताने निवडून देऊन आमचा विजय केला. त्यांचा मी सन्मान व स्वाभिमान राखून मी आपल्या पुढे सांगू इच्छितो की ही आमची आलेली पूर्ण टीम एका दिलाने सर्व गोरगरीब व्यापाऱ्यासाठी मदत करेल आणि त्यांचा कुठलाच मतभेद न मानता सर्व लोकांना योग्य ते मार्ग करून आपली अडचण सोडवण्याचा प्रयत्न करेल, एवढंच मी आपल्या समोर सांगतो.
आज प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या नेतृत्वात कंधार शहरातील पथक समिती निवडणुकीमध्ये प्राध्यापक मनोहर धोंडे सर यांच्या पॅनलचा दणदणीत विजय झाला आहे व 6 पैकी जागा हे प्रचंड बहुमताने विजयी झाले आहेत. त्याबद्दल मी कंधार येथील शहराध्यक्ष या नात्याने सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन करतो व प्राध्यापक मनोहर धोंडे सर हे काही कारणास्तव संभाजीनगर येथे असल्यामुळं त्यांच्याही वतीने मी या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
सभी व्यापारियों का आज पथ विक्रेता का इलेक्शन हुआ था. सभी व्यापारियों का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूं कि सबने एक दिली से एक पैनल को मतदान दिए और सभी का मैं शुक्रिया अदा करता हूँ. थोड़ा थोड़ा पीछे सर, थोड़ा थोड़ा हाथ पीछे से।